Bigg Boss मराठीच्या घरात नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागात प्रेक्षकांना एक वेगळाच ड्रामा पाहायला मिळणार. निक्कीच्या टीम एमध्ये फूट पडली आहे. निक्की अरबाजमध्ये अभिजितवरून वाद झाले आहेत, तर निक्की वैभवमध्ये इरिनावरून जोरदार भांडण झाल्याचं पाहायला मिळणार. यावेळी निक्कीने रागाच्या भरात जेवणाच्या ताटाला लाथ देखील मारली. यामुळे सध्या सोशल मीडियावर निक्कीविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी निक्कीवर संताप व्यक्त करत पोस्ट केली आहे. riteish deshmukhकडे आज निक्कीची शाळा घ्यावी अशी मागणी केली आहे. याशिवाय निक्कीने आर्याचा देखील जेवणावरून अपमान केला. हा अपमान केल्यावर सर्वांना मोठमोठ्याने ओरडून निक्की मी या घराची मालकीण आहे असं सांगत होती. आता याबाबत सुरेखा कुडची त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हणाले आहेत जाणून घेऊया. सुरेखा कुडची यांची पोस्ट. मालकीन निक्की, अगं ते घर सर्वांचं आहे, तू मालकीन नाहीयेस. आणि काय गं, तू म्हणशील ती पूर्व दिशा का? तुझ्या कॅप्टन्सीच्या वेळेस तू सर्वांनी ऐकायचं, तर तू सगळ्यांशी नीट वागते म्हणून. आणि अंकिता कॅप्टन असताना तू किती छळलंस गं सगळ्यांना, आठवत नाही का बाईई? नुसता तोंडाचा पट्टा चालू असतो. दुसऱ्या मॅडम काय शांत झाल्यात वाटतं. कल्पना दिली असावी, प्रकरण तापलंय, शांततेत घे म्हणून. उद्याची वाट अख्खा महाराष्ट्र पाहतोय. भाऊचा धक्का, या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला या घरात स्थान नाही. दरम्यान सुरेखा कुडची यांच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी देखील सहमती दर्शवली आहे. आता riteish deshmukh काय बोलतात पाहावं लागेल. निक्की झोपेतून उठते आणि भांडते. रितेश भाऊ जरा धक्के द्यायला चालू करा, अशा कमेंट्स सुरेखा यांच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी केल्या आहेत. दरम्यान याशिवाय यंदाच्या आठवड्यात अभिजित, इरिना, वैभव व आर्या हे चार सदस्य घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट आहेत. आत्ता यापैकी घराचा निरोप कोण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ह्या चारमधून बाहेर कोण गेलं पाहिजे? तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवू शकता आणि आमच्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा.